आता मित्रांनो पशु आपले आपण बघा असे मोकळ्या जागेवरती रिवर्स गाडी करून आपण त्यांना उतरून असं याच्यामध्ये फिरून इथं चारा वैरण करणार आहे. अशा पद्धतीत आपण रिंगबाई शरीर सीधा करतो. अशा पद्धतीने आपण पशु सोडून चारून भरून मोकळ्या पद्धतीने हे करत असतो बघा. बस बस त्यांना चारा वैरण करणार आणि मग परत गाडीत लोड करणार. एक पाच सहा तास आराम करून, पाच सहा तास आराम देऊन चारा वैरण करून मग सोडणार मित्रांनो. बघा असं मोकळ्या रानात थोडेसे चरतील, काही आम्ही चारा देऊ, काही हिरवं कोरडं असे फिरतील, थोडेसे उठतील बसतील. अशा हिशोबाने आपली मित्रांनो म्हणजे गाडी लोडिंग आणि सर्व्हिस असते आपली, ड्रॉप आणि पिकअप. बघा मित्रांनो अशा रस्त्यात आपण सोडतो, अशा आपण नॅचरल पद्धतीने सोडून चारून भरून जनावर आपण भरत असतो. आपले एकशे तीन पशु आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं.